Audio Jungle. Audio Jungle.
Hind, मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. यावलचा बेपत्ता मोहम्मद हन्नान खान हा शेजारच्या घरात मिळाला मृत अवस्थेत. शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी संध्याकाळपासून यावल शहरातील बाबूजीपुरा भागातील बेपत्ता झालेल्या सहा वर्षीय बालकाचा मृतदेह शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शेजारील घरात वरच्या मजल्यावर सिमेंटच्या गोणीत छिन्न विछिन्न अवस्थेत आढळून आला. ही घटना वाऱ्यासारखी यावल शहरात पसरताच परिसरात मोठी खळबळ उडाली असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. सविस्तर वृत्त असे आहे की मृत बालकाचे नाव मोहम्मद हन्नान खान मजीद खान, वय सहा वर्ष असे असून तो मजीद खान जनाब यांचा मुलगा आहे. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजल्यापासून बालक बेपत्ता होता. नातेवाईक व नागरिकांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. अखेर सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्याचा मृतदेह शेजारीच राहणारे बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा यांच्या दुमजली घराच्या वरच्या मजल्यावरील खोलीत सिमेंटच्या गोणीत मोहम्मद हन्नानचा मृतदेह आढळून आला. ही माहिती मिळताच परिसरात मोठा जमाव झाला. घटनेनंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी दंगा नियंत्रण पथकास पाचारण करण्यात आले होते. फॉरेन्सिक पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. मृत्यूच्या कारणाचा तपास सुरू आहे. पोलिसांनी बाबूजीपुरा भागात कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. घटनास्थळी D Y S P Anil Badgujar, police निरीक्षक रंगनाथ धारबडे, अजय वाळवे, उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेख आणि अयाज खान तसेच समाजातील इतर मान्यवरांनी जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला, परंतु जमाव दीर्घकाळ आक्रमक राहिला. सध्या शहरात तणावाचे वातावरण असून कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस सतर्क आहेत. पोलिसांकडून घटनेच्या सर्व अंगांनी तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेबाबत जी एन न्यूजचे आमचे पत्रकार परवीन बानो ह्या व फिरोज खान, रऊफ शेख, जुम्मा शाह, बाबू शेख या घटनेमागची वेळोवेळी माहिती संपादक फिरोज तडवी यांना देत होते. पुढील अपडेट लवकरच जी एन न्यूजवर. तोपर्यंत पाहत रहा G N news.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.